Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
अहिल्यानगरात शेतकरी, व्यापारी व कुरेशी समाजाचा संताप उसळला. गोवंश हत्याबंदी कायद्यात सुधारणा करा, अन्यथा महाराष्ट्रभर पेटेल आंदोलन. शेतकरी, व्यापारी, कुरेशी समाज व जिल्ह्यातील पशुपालक यांच्यावर सतत होत असलेल्या अन्यायाविरोधात आज अठरा ऑगस्ट रोजी अहिल्यानगर शहरात भव्य मोर्चा काढण्यात आला. हजारो शेतकरी व व्यापाऱ्यांच्या उपस्थितीने शहर दणाणून गेले. गोवंश हत्या बंदी कायदा सुधारला नाही तर महाराष्ट्र पेटेल असा इशारा आंदोलकांनी प्रशासनाला दिला. मोर्चेकरांचे म्हणणे आहे की शेतकरी व व्यापारी जनावरांची खरेदी विक्री कायदेशीरपणे करत असतानाही तथाकथित गोरक्षक संघटना व काही पोलीस अधिकारी संगनमताने जनावरांची बेकायदेशीर जप्ती करतात, खोटे गुन्हे दाखल करतात आणि जनावरे गोशाळांमध्ये पाठवून काळा बाजार सुरू ठेवतात. न्यायालयाचे आदेश असूनही जनावरे परत दिली जात नाहीत. उलट खंडणीसाठी रक्कम मागून मालकांना त्रास दिला जातो. आंदोलकांनी सरकारकडे खालील प्रमुख मागण्या केल्या. गोवंश हत्या बंदी कायद्यात सुधारणा करून जर्सी, म्हैस व भाकड जनावरांना सूट द्यावी, जनावरांची वाहतूक करताना संरक्षण द्यावे, खोटे गुन्हे वसुली थांबवावे, जप्त जनावरांचा काळाबाजार करणाऱ्या गोशाळांची चौकशी करावी, नगरपालिकेने ठरवलेल्या मान्यताप्राप्त कत्तलखान्यांना परवाने द्यावेत. मोर्चेकरांनी संताप व्यक्त करताना सांगितले की शेतकऱ्यांकडे आधीच चारा, पाणी, मजुरी याचा प्रचंड खर्च आहे. भाकड जनावरे सांभाळणे परवडत नाही, पण विकायलाही परवानगी नाही. त्यामुळे शेतकऱ्यांवर उपासमारीचे संकट ओढवले असून तरुण बेरोजगार झाले आहेत. यापुढे असेच सुरू राहिले तर आत्महत्यांची लाट उसळेल असा थेट इशारा देण्यात आला. अहिल्यानगर शहरात या मोर्चामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली. पोलीस बंदोबस्तात मोर्चा पार पडला. आंदोलकांचे निवेदन प्रशासनाला देण्यात आले असून मागण्या मान्य न झाल्यास महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा शेतकरी, व्यापारी व कुरेशी समाजाने दिला आहे. प्रतिनिधी अझहर सय्यद, Nagar news twenty four, Ahilyanagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.